श्रावण स्पेशल नवीन व्हाईट कलरची साडी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर व्हाईट कलरच्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. अशी एखादी साडी तुम्हाला आवडते का पहा. सध्या अशा हेवी बर्बेरी फॅब्रिकच्या ब्युटिफुल हँड ब्रश प्रिंटच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. शिरोस्की डायमंड कटवर्क बॉर्डरमध्ये या साड्या येतात. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्ट आर्ट सिल्कचा ब्लाऊज पीस मिळतो. या साडीवरील फ्लोरल ब्रश प्रिंट खूपच सोबर आहे. अशा साड्या खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. मोतिया बॉर्डरच्या अशा सॅटिन सिल्कच्या साड्याही सध्या खूप डिमांडिंग आहेत. अशा साड्याही खूप सुंदर दिसतात. सध्या अशा डोला सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या कॉन्ट्रास्ट सेक्विन बॉर्डरमध्ये येतात आणि संपूर्ण साडीवर आपल्याला नाजूक प्रिंट वर्क पाहायला मिळते. कॉन्ट्रास्ट बॉर्डरच्या अशा साड्या नेसल्यावर खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला ट्रॅडिशनल टचअपच्या व्हाईट साड्या आवडत असतील तर अशा विस्कोस जॉर्जेट साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये अशा विस्कोस जॉर्जेट साड्या अवेलेबल आहेत. सध्या अशा शिफॉनच्या जॉमेट्रिक प्रिंटेड लेस बॉर्डरच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत एम्ब्रॉयडरी आणि मिरर फॉईल वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. आरामदायी, लाईट वेट आणि तितक्याच आकर्षक पॅटर्नच्या साड्या खूप सुंदर दिसतात. सध्या अशा प्रिझम कलर पॅटर्नच्या न्यू लुकच्या जॉर्जेटच्या साड्याही नव्यानेच ट्रेंडमध्ये आल्या आहेत. या साडीवर खूपच सुंदर हेवी जॉर्जेटचा एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीस मिळतो. या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूप कॉम्प्लिमेंटरी आहे. सध्या अशा सॉफ्ट पश्मिना सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. मल्टी कलर पोल्का प्रिंट आणि कमलकारी प्रिंटेड ब्लाऊज अशा सुंदर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या डिझाईन केल्या आहेत. आणि सध्या तर पारंपरिक प्रिंटच्या साड्याच नव्याने ट्रेंडमध्ये आल्या आहेत आणि अशा साड्यांना महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. सध्या अशा सॉफ्ट ऑर्गॅन्झा साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी गोल्डन जरी वोवन बुट्टीमध्ये असून साडीच्या काठावर पर्ल हँडवर्क केलेले आहे. या साडीसोबत बनारसी सिल्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. मॉडर्न आणि स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा साड्या खरेदी करू शकता. सध्या अशा लुरिक्स ऑर्गॅन्झा साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर मल्टी कलर थ्रेड डिझाईन असल्यामुळे व्हाईट कलरवर ते खूपच शोभून दिसत आहे. या साडीवर अतिशय सुंदर हेवी एम्ब्रॉयडरी सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. सध्या अशा चिकनकारी वर्कच्या व्हाईट साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला व्हाईट कलरमध्ये मोनोक्रोमॅटिक लुक करायचं असेल तर अशा चिकनकारी वर्कच्या साड्या तुम्ही निवडा. अशा साड्यांमध्ये मोनोक्रोमॅटिक लुक खूप सुंदर दिसतो. सध्या अशा सॉफ्ट ब्रासो साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर मल्टी कलरमध्ये पोल्का डॉट्स असून साडीचा बॉर्डर अतिशय सुंदर अशा टेम्पल डिझाईन वर्कमध्ये आहे. ब्रासोच्या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न येत असतात आणि अशा ब्रासोच्या साड्या खूपच ग्रेसफुल आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. जर तुम्हाला ब्रासोच्या साड्या आवडत असतील तर अशा एका पॅटर्नमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सिम्पल प्लेन जर तुम्हाला साडी निवडायची असेल तर साडीच्या काठावर थोडी गोल्डन जरी असावी किंवा साडीवर थोडे प्रिंट वर्क असावे, यामुळे साडी अधिक खुलून दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.